आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
सातारा जिल्हा परिषद अध्यक्षपद हे ओबीसी महिला प्रवर्गासाठी राखीव. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांचा बिगुल दिवाळीनंतर वाजणारे. गटगणांची पुनर्रचना झालेली आहे. आता गट व गणांची आरक्षणाची प्रतीक्षा आहे. आता जिल्हा परिषद अध्यक्षपद हे ओबीसी महिला प्रवर्गासाठी राखीव झालं आहे. जिल्हा परिषदेबरोबरच पंचायत समिती सभापती पदाची आरक्षणही जाहीर झाली असून आता फक्त गट व गणनिहाय आरक्षणाची प्रतीक्षा राहिलेली आहे. त्यामुळे कोणत्या गटात ओबीसी महिला प्रवर्गाचं आरक्षण पडणार याकडे नेते मंडळींचं लक्ष लागून राहिलं आहे. ग्रामविकास विभागाच्या नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या अधिसूचनेनुसार सातारा जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद हे नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला या प्रवर्गासाठी पुढील अडीच वर्षांसाठी राखीव झालं आहे. तसेच जिल्ह्यातील अकरा पंचायत समित्यांच्या सभापती पदांसाठीही आरक्षण जाहीर झाल्यामुळे राजकीय चर्चांना उधाण आलं आहे. नवीन पुनर्रचनेसाठी सातारा जिल्ह्यातून एकूण पासष्ट गट व एकशे तीस पंचायत समिती गण आहेत. जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद ओबीसी महिला या प्रवर्गासाठी राखीव झाल्यानं सर्वच प्रमुख राजकीय पक्षांचं लक्ष आता आपल्या गटातील सक्षम महिला उमेदवारांकडे लागले आहे. दरम्यान पंचायत समिती सभापती पदांसाठी अनुसूचित जाती महिला एक, नागरिकांचा मागास प्रवर्ग एक, नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला दोन, सर्वसाधारण प्रवर्ग चार आणि सर्वसाधारण महिला तीन अशी अकरा पदे आरक्षित झाली आहेत. त्यामुळे ग्रामीण भागातील सत्तेच्या समीकरणांमध्ये बदल होण्याची चिन्ह आहेत. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.